हळूहळू चल. चल, माव येती. माव आली, माव आली, आली, आली. ये ग माव, मी चालले. येऊ दे मावला, मग कळन तुला. <laughs> कस काय येतो मग मावला, कसं घाबरतो, कसे घाबरतं मावला. दमला का तू बाहेर जाऊन? <laughs> चालून चालून खूप दमला म्हणून बसला का? वरी नाही येणार तू? मग इथंच बसणार आहे? टाटा मग, टाटा. जाऊ मी? जाऊ? Tata, bye bye. <laughs> Tata, bye bye.